नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव, उमरेड सोयाबीन बाजारभाव, चिखली सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे समुद्रपूर या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अजून सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे. अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे आता सोयाबीन मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे आणि सोयाबीनचे जे प्रॉ प्रॉडक्ट्स आहे यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आलेली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव, आजचा सोयाबीन बाजारभाव. यात सर्वात कमी सोयाबीन बाजारभाव, सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आणि सरासरी सोयाबीन बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे बाबुळगाव मार्केट, बाराशे चाळीस क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट सात रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये बत्तीसशे साठ क्विंटल वाशिममध्ये अवकाळले चार हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. वाशिम सोयाबीन मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लातूर मार्केटमध्ये तेरा हजार चारशे सत्तर क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे चार हजार ते चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंतचा लातूरचा आजचा सोयाबीन बाजारभावाची अपडेट आहे. त्याचबरोबर जालना मार्केट सहा हजार दोनशे पन्नास क्विंटल अवकाळले चार हजार दोनशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर बेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंतचा जालन्याचा आजचा soybean market update rate. Umred market सतराशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाळले चार हजार तीनशे ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड मार्केट सरासरी दर त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये उमरेडचा सोयाबीनचा बाजारभाव. समुद्रपूर सोयाबीन मार्केट दोनशे त्रेचाळीस क्विंटल अवकाळले चार हजार नऊशे ते पाच हजार पाचशे रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव एकोणपन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला चार हजार सहाशे पस्तीस, मालेगाव चार हजार पाचशे, हिंगणघाट चार हजार सातशे साठ, उमरेड चार हजार आठशे, भोकर चार हजार सहाशे पंचवीस, हिंगोली चार हजार पाचशे रुपये, जिंतूर चार हजार आठशे रुपये, मलकापूर चार हजार सहाशे पाच रुपये, जालना पाच हजार दोनशे रुपये, हिंगोली चार हजार सहाशे रुपये, अमरावती चार हजार सातशे रुपये, जळगाव चार पाच हजार तीनशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव. जालनामध्ये सुद्धा चांगला सोयाबीन बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी किनवट पाच हजार तीनशे अठ्ठावीस, भोकरमध्ये चार हजार सातशे रुपये, हिंगणघाट चार सातशे चार आठशे रुपये, चिखली चार आठशे चार नऊशे रुपये, किनवटमध्ये पाच हजार तीनशे, मलकापूर चार हजार सहाशे रुपये, मुरुममध्ये चार हजार चारशे पन्नास. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी समुद्रपूर पाच हजार पाचशेपर्यंत बाजारभाव आहे. पुलगावमध्ये चार हजार चारशे, बाऊळगाव चार हजार आठशे रुपये. लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.